नमस्कार मंडळी, आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मतदान आहे. आकाला बायला मतदान करून आणले, मी आणि अण्णा राहिलो. आता जेवण करणार आणि मी अण्णा मतदानाला जाणार. अकरा साडे अकरा झाले. आता शेरडांना आहे ना खायला आणायला तर मतदानाला जायचे, पण थोडं लेट होईल. बाबा बाई मी अण्णा घासून शेवऱ्या घेऊन जाणार आहेत आता.
चला चल.
ना मतदान करून आलो आणि काही केबल हातारले. आता झाला थोडं मकाचं काढवायचं नुकसान, पण पर्याय नाही. आपलं एक बोर फेल गेला बघा, त्याच्यात कम- सहा मोटर टाकली नाही, ते पाच सहा महिने फिरत असतो. पण तर ना ह्या खोक्यातून डायरेक्ट घरापर्यंत अशी केबल हातारली. या पंधराशे फूट केबल आहे. हा हा बघा मित्रांनो, हा आपला बोर आहे. लॉकडाऊनमध्ये घेतला होता, फेल गेला. केबल मोटर हे सगळं नव्वद हजार रुपयाला तोट्यात गेलो या बोरमध्ये. बोरचं लय अवघड आहे, लागत नाही पाणी शक्यतो.
नाटकं करती, नाटकं करती, नाटकं करती, प्यार करती. तुला वाटतं काय माझा बाप आहे? हा.
हान परू, हान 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 हान.
हातावर हात पडेल, हात पुढे.